एक चायवाला, एक चक्का.
सकाळ असो संध्याकाळ, ओनली बॅच चहा. गुड मॉर्निंग पब्लिक, कसं काय म्हणताय? ते आमची एक्झाम चालू आहे, त्यामुळे काल रात्री लेट नाईट अभ्यास करत बसलेलो. त्यामुळे आता तर आम्ही उठलो आहे. इथून जायचं, आवरायचं आणि नंतर करायची एक्झामची अजून थोडी तयारी, तर अजून थोडा अभ्यास, त्यानंतर जावा डायरेक्ट कॉलेजमध्ये. ओके,
3 hours later.
Almost अर्धा तास झाला मी शुभ्याला कॉल करतोय आणि त्याच्या घराबाहेर येऊन थांबलो आहे. अजूनपर्यंत काय त्यानं कॉल उचलला नाही किंवा दरवाजा ओपन केलेला नाही. इथं थंडीनं माझी बाहेर वाट लागायला लागली. पहाटे पहाटेच एवढा सकाळ सकाळचं आम्ही भावाला हुडका लागले. कुठे गेला?
कुठे गेलाय?
अंधारात दिसत नाही आधीच.
कुठं म्हटलं का कुठं गायब झालाय रे? हा दिसला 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 दिसला.
कुठं आहे?
आता मी घालतो. तोच आहे का बघूया.
तेवच आहे का? थांब थांब, ए थांब थांब, त्याला म्हणे थांब, चल चल पुढं चल. अरे पुढं आले फक्त चलत.
हा कुठं
त्याला वाटलं असेल इकडून येते ती.
हेच आहे, आहे नाही
होच होच, अरे होच हो, अरे होच आहे, अरे हो नाही, कोण आहे मग कोण?
नाही रे.
1 hour later.
होच आहे, होच आहे, होच, अरे होच आहे की पलूस आहे रस्ता कुठे आहे?
अहो, इथनं घरला जावा.
त्या दरम्यान हे आम्ही कार घेऊन आलोय, पण आम्हाला ना इकडे पेट्रोल टाकायचं का तिकडे पेट्रोल टाकायचं माहिती नाही, ना सीएनजी कुठे टाकायचं माहिती नाही. हो सस्ता ड्रायव्हर आमचा फ्युलचं वरती आहे.
बरं आपला पण टाकायचा आहे काय विषय?
हा सगळे तर रशियामध्ये आलायस काय?
आपला पण कोणच नाही म्हणून टाक 10,000.
आपला पण टाकायचं 10,000 टाक रे तू.
गाडी जाताना
अवघड आहे. गाडी जर घेऊन आलास तर आधी गाडीचं सगळे फीचर्स शिकून घ्या. पेट्रोल कुठल्या साईडला, सीएनजी कुठल्या साईडला, त्यानंतर गाडी चालवा.
दुसऱ्याची चूल आणली का असं होतं.
नाही तरी बरं कुठं लांब आणलाय म्हणून, नाही तर ह्यो पण तिकडे नाही, आपण पण तिकडं.
दुसऱ्यांचं झालं का असं होतं.
ए हेलिकॉप्टर बघ की भावा, बाहेर आयला फिरतय. गँग.
उडी एसी चालू केला मला लागले मळमळ आहे सकाळ सकाळचं. शुभेच्छा पाच की. हा खरं सांगावे चापास.
होय होय. कुठं?
ड्राईव्ह करताना ऑलवेज सेफ्टी सांभाळा, सीट बेल्ट लावा, कारण भरोशाची जिंदगी राहिली नाही. कोण किती दिवस जगणार, कोण किती दिवस राहणार आहे. जेव्हा असले असले मित्र असतील तेव्हा तर तुम्ही सीट बेल्ट
ए गाडी थांबू का? गाडी थांबू का? तुझं ते रील गाडीच्या बाहेर कर.
नाही,
नाही नाही नाही.
मी आणि हा तू तू आम्ही दोघं जातो, तू ये.
मला गाडी चालवायला येणार नाही.
आम्ही चाय प्यायचं नियोजन केले. अरे नक्की,
चाय चाय, गरम गरम चाय.
कारण काय आहे, थंडीचा एकच उपाय ती म्हणजे कडक चाय.
उतरणार कोण आहे मला सांगा.
तिथे काय कुठं गाडी ठोकली काय?
नाही नाही.
ऑलरेडी प्लेट ही झाले, ती प्लेट ऑलरेडी वाकली, आपला का संबंध आहे?
चाय चाय, कडक कडक चाय.
जमते की लगा आपण तो बिझनेस चालू करा रेल्वेतला.
अरे लय भरती चालू झाली हा.
चाय.
तू ज्याच्या धंदा कर, मी भडक भेळ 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 मागणं चालू करतो आणि तू पाणी बॉटल, पाणी बॉटल एक
मस्त आला ए, नाही नाही, मी वडापाव वडापाव
सगळ्यांना बरोबर जमतंय.
पाव पाव काय काय होईल?
अरे लेट कमाय तुझ्या एवढा.
अशा दरम्यान असल्या वाईट थंडीत गरमागरम चहा पिऊन मस्त जरासं तरतर आल्या, त्यामुळे आता ऑफ टू घर. ओपन कर. मेकॅनिकल आणला नवीन आम्ही शोधून. काय?
सुधरे, माझा आशीर्वाद तुला गाडीचा आणि माझा आशीर्वाद.
अरे असं ते पाय कशाला पडायला? अरे अरे शुभ पाय, अरे पाय पडू नकोस, एवढं काय माहित आहे ते पोरगेस माझं. पाय काय पडायचं आहेस? पप्पा म्हण, चल पप्पा, एकदा पप्पा म्हण, एकदा पप्पा म्हण, पप्पा चल एकदा पप्पा म्हण, चल.
आज तुझं नाही माझं नाही, चल तुझं नाही माझं नाही. मला आजोबा म्हण, आजोबा.
हाँ भैया, वो उधर वो इंजिन में वो आवाज आ रहा भैया.
दिसतंय का?
हाँ, ओ bro bro bro, flexing यो करा. काय कसं आहे बघा, चहा पिल्यानंतर माणसाला थंडी जाते, ह्याला पोरगी आठवायला लागल्या. पोरगीचा उल्लेख आला नाही पाहिजे असा म्हणतोय आणि 10 दिवसात तिचं नाव काढतोय. काय काय कॉलेज चाललाय, चला.
लाजा लागा तुम्ही पैसे करून वकील.
अरे राव, तुझा बॅग घालायचा सीट बेल्ट.
पान आहे घातली.
बाय, सीट बेल्ट कधी घालणार?
मग
अरे सीट बेल्ट घाल म्हणा लागलोय, इंजिन मध्ये हात घाल म्हणत नाही.
अरे त्या
होय होय होय. गावना.
याचा होल कुठं
इथं इथं वर घाल.
ए, नाही परत परत काय होल गावना
आहे? याचा होल म्हणलंय मी, समजून घ्या रे. छी.
बरं.
एक चायवाला, एक चक्का. भाई, तिरुपतीला कोण कोण येणार आहे? मी निघालो.
कधी?
अरे तू ना जा.
अरे तू स्वित्झर्लंडला चालवतोस आता.
स्वेटर आणणार आहे.
स्वेटरांना स्वित्झर्लंडला जातोय, चिकनाला आम्ही नेदरलँडला जातोय, बर्फाचा गोळा आणायला आयलँडला जातोय, आईसलँडला.
ती अंबानी म्हणतात, अंबानी अंबानी चुलत्याच्या
आयलंड म्हणला.
आईसलँड मध्ये बर्फ नाही रे.
घातलेली असलीच असते सगळी.
ए काय काय, अरे कोण एवढं थंडीत कॉलेज जाते रे?
पोरी.
तू जात नाही.
मी जात नाही, बरोबर, मी जात नाही कॉलेजला, बाकीचे कॉलेज जाते ते.
फक्त.
कॉलेज को आना अच्छी बात.
कॉलेज में आके लेक्चर करना ये भी अच्छी बात है, लेकिन लेक्चर छोड़ के बाहर पे बंक करना ये अच्छी बात नहीं है. मादर.
फायनली तरी आम्ही आमच्या गावी पोहोचलेलो आहे. पलूस माझं गाव, पलूस माझं शहर. आज वार आहे शुक्रवार.
वार कुठला पण असते तो 6 महिने झाला बंद आहे, बंद केले त्यानं.
अरे गुरुवार आहे.
ब्रो, आज फ्रायडे. फ्रायडे. अरे गुरुवार कुठला, फ्रायडे. अरे तुम्ही दोघं पण जरा येड्या हाय काय डोक्यात?
वाराच आहे काय?
हा, या येड्या वारच आहे का? आज हाय वार शुक्रवार, दिनांक 19 फेब्रुवारी, नाही कुठं 29 February 2024. You can see public, कसला मस्त व्ह्यू झालाय.
ओ कोंबडी उठल्या.
बाहेर जाऊ वाटणं आलंय. थंडीनं गारटलेत सगळे पोरं, तरी बाहेर पडते ती. अशा दरम्यान आहे सकाळ सकाळची वाट लागलेली आहे. आमचं एक सामान न्यायचं होतं घरी, ते काम अनसक्सेसफुल झाल्यामुळं सकाळ सकाळ शुभमचं तोंड बघायला लागलं मला. अरे ठिकाणाची
मोठा विचार कधी करणार?
मोठा विचार करण्यासाठी मोठा लागतो
पैसा
मोठा काम
धैर्य, पैसा, संयम.
पैसा पैसा.
मोठा जाऊ विचार कर.
प्रेमाचा चहा
हा, is this fucking reality?
एवढ्या सकाळ सकाळी तुला बोकड बोकड राहणार आहे.
आमच्याकडे चहा आहे पण प्रेम नाही. आणि कसं लिहिलंय बॉर्डर ती प्रेमाचा चहा? हा
आम्हाला नकोय.
ओ ती येळवल्याच रोड कुठे आहे? अरे इकडे घे.
ए,
ए
मैं नहीं बताऊंगा.
देखो देखो कैसा सूर्य आला ये. अरे सूर्य मावळाला का उघडा?
उडायला का उघडायला?
अरे उघडायला काय?
उघडायला ना रे, उजडायला उजडायला.
हा हा तेच ते. One sun is there, one sun is there here.
काय एवढं पुढं का आलोय आपण?
सूर्य बघायला तो रे. बाय बाय सूर्य दादा.
संध्याकाळी आठवण येत नाही हेच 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 ह्योच विषय प्रेमाचा पण आहे.
परत संध्याकाळी थंडी वाढल्यावरती सेम प्रेमात असा आहे थोडं.
प्रेमाच्या आठवण 9 ते 12 येत्या आणि 12.
मी सांगितलं का तुला माझ्या काय तुझ्या डोळ्यातून पाणी काढायला?
हा मी सांगितलं तुला रडायला? मी बोलले होतं का तुला माझ्यासाठी करायला? मी बोलले होते का माझ्यावरती प्रेम करायला? मी बोलले होते
ए वडा पाव पाव.
पाव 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 हे जायचंय नको
शेवट प्रेम आमच्या नशिबात नाही, ह्यो मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे. ते काय जर म्हशीच्या वॉसरच तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज सांगू काय?
थंडी लय वाढल्या.
आमची चालू आहे एक्झाम आणि मी आणि शुभ्या बोंबला खेळा लावले.
आई ग, मला स्वेटर नाही लागत.
मी आपला पॅक होत आलाय, हा आपला टी शर्ट वरती फिरतोय. म्हणजे विषय कसा माहिती आहे काय, त्याला असं वाटतं की तो असा हॉट आहे लय. अरे कशाचा हॉट आहे तू, जाम जाणारच थंडीने जाम. पेट्रोल पिणारच का चहा ठरव. पेट्रोल आहे बरं काही असं वाटते दारू असल्यासारखं दिसायला ते पेट्रोल असतं.
पेट्रोल आहे काय?
पण सकाळ असो संध्याकाळ ओनली बॅच चहा.